नमस्कार दादा.
नमस्कार.
नाव काय आपलं?
किरण गोरख फाजगे.
शेतकरी का व्यापारी आहेत?
शेतकरी आहे.
काय विकायला आणला आज?
विकायला गाय आणल्या त्या तीन.
किती काय आहेत विकायला?
तीन आहे इथं.
अरे इकडे तिकडे उतरायची पुरं, मला पुरं तिकडे उतरायची, इथं वाट आहे का?
बरं, काय सांगताय ह्या काळीचं?
काळीचं.
गाभण आहे का?
हा, गाभण आहे ती.
किती महिन्याची गाभण आहे?
एक महिन्याची कच्ची आहे.
एका महिन्याची कच्ची आहे. दाताला कशी आहे?
दाताला सहा दात आहे.
सहा दात आहे.
हा.
बर बर आणि किती वेळ येताची आहे?
ती आता दुसरून आहे.
ही दुसऱ्या येताला आहे.
हा, दुसऱ्या.
बर बर काय सांगता याची किंमत?
तिची सांगायला 30,000 सांगतो.
30,000 सांगता. काय कमी जास्त होईल की?
हा, होतील की, कमी जास्त होतील.
बर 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 ही पांढरी?
पांढरी ती दुधावर आहे.
दुधावर आहे.
एक महिन्याची वेलेली ती.
एक महिन्याची वेलेली. दाताला कशी आहे?
दाताला ते कडदातावर आहे.
कडदात आहे. काय सांगता याची किंमत?
तिची सांगायला 20,000 आहे.
20,000 आहे. होईल की काय कमी जास्त?
हा, कमी जास्त होतील.
बरं, ही काळी? काळी.
काळी काळी एक 2 महिन्याची वेलेली आहे.
2 महिन्याची वेलेली आहे.
हा.
खाली काय आहे?
खाली कालवडच आहे.
खाली कालवडच आहे. बरं, दाताला कशी आहे?
दाताला सहा दात आहे.
सहा दात आहे का? बरं, ही जी काय सांगताय?
हिचं 20,000 सांगतो.
20,000 सांगताय. होईल की काय कमी जास्त?
हा, कमी जास्त होतो.
तुमचा मोबाईल नंबर द्या की शेतकऱ्यांना.
7667727474.
बरं बरं कोणत्याच मार्केटला आणली होती आज जनावर?
राशीन.
खरेदी विक्रीचंच आहे का आपलं शेतकरीचं तुम्ही?
हा, शेतकरीच आहे आपण.
बरं बरं शेतकरी आणि व्यापार बी करता म्हणा?
नाही, आपलं कधीतरी असतो बाजारात म्हणजे.
बरं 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 हे बघू शकता तुम्ही राशीनचा बाजार. ही या ठिकाणी ज्या गायी आलेल्या आहेत, तर ह्या सगळ्या गायी पार्ट्या गायी आहेत. ओके, हे बघू शकता तुम्ही. जर कोणाला पार्ट्या गायी घेऊन जर दुग्ध व्यवसाय करायचा असेल कमी पैशात, कमी बजेटमध्ये, तर तुम्ही राशीनच्या बाजाराला नक्की व्हिजिट करू शकता. धन्यवाद.